मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाह या वाहिनीवरती ढिंच्याक दिवाळी हा कार्यक्रम पार पडलेला आहे. यामध्ये लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेची संपूर्ण टीम उपस्थित होती, परंतु यामध्ये जीवा हा आपल्याला कुठेच दिसला नाही व त्यामुळे अनेक प्रेक्षकांना असं वाटतंय की जीवाने मालिका सोडलेली आहे व त्याने अचानक मालिकेतून एक्झिट घेतलेली आहे. पण यावर अद्याप कोणतीच अधिकृत माहिती मिळालेली नाहीये. जीवाने मालिका सोडलेली आहे की त्याने वैयक्तिक कारणामुळे मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे याबद्दल अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी तो स्टार प्रवाहाच्या ढिंच्याक दिवाळी या कार्यक्रमामध्ये मात्र दिसलाच नाही. त्यामुळे या चर्चांना सुरुवात झाली. एकंदरीतच ढिंच्याक दिवाळी या कार्यक्रमामध्ये जीवा म्हणजेच अभिनेता विवेक सांगळे हा उपस्थित नसल्यामुळे प्रेक्षकांमध्ये त्यांनी मालिका सोडलेली आहे का असं प्रश्न पडलेला आहे. परंतु यावर अद्याप अजून कोणतीच अधिकृत माहिती मिळाली नाहीये. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.